वेतन अधीक्षकांचे शाळांना आदेश. नागपूर जिल्ह्यात शिक्षण अधिकाऱ्यांची बनावट वैयक्तिक मान्यता घेऊन काही शिक्षकांनी बोगस shalarth id प्राप्त करून शासनाचा कोट्यावधीचा पगाराची लूट केली, अशी बाब समोर आली. त्यानंतर राज्यभरात असा प्रकार मोठ्या प्रमाणात झाल्याचा संशय व्यक्त करीत शालेय शिक्षण विभागाने सर्व शासकीय व खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामधील सुमारे साडेचार लाख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे upload करण्याचे आदेश काढले. कोणती कागदपत्रे upload करायची? तर प्रामुख्याने सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेली वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रुजू रिपोर्ट, नियुक्ती आदेश व उपसंचालकांचे shalarth I डीचे आदेश जोडून ऑनलाईन upload करावे लागणार आहेत. ऑनलाईन कागदपत्र upload करण्यासाठीची मुदत, त्यासाठी सुरुवातीला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती. ती मुदत आता पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. मुदतीत ज्यांची कागदपत्रे upload होणार नाहीत त्यांचा पुढील पगार थांबविला जाणार आहे, असे आदेश सर्व मुख्याध्यापकांना दिले आहेत.